तेल लगा के डाबर का, नाम मिटा दिया बाबर का. बाबर आझमची टीम म्हणजे पाकिस्तान, याला बांगलादेशने खूप पेललं यार. तुम्हाला माहिती असेल की दोन झिरोने बांगलादेशने टेस्ट सिरीज जिंकली आहे. आणि काल शांटनू शांटूने एक पोस्ट केली ज्यामध्ये ट्रॉफीसह ते झोपताना दिसले आहे, त्यात पाहू शकता. आणि ह्या असं तर babarazam खूप म्हणतात की यार मी डबल सेंचुरी मारीन, ट्रिपल सेंचुरी मारीन, तर आता काय झालं babarazam? मी म्हणलो babarazamचे जे करिअर आहे, मी असं म्हणतो babarazam player चांगला नाही, प्लेअर चांगला आहे, पण त्याची हाईप तुम्ही कोणाकडे करता? विराट कोहलीसोबत करता. आणि Virat Kohli तुम्हाला माहिती आहे की किंग आहे आणि तुम्ही babarazamला किंग म्हणतात. यार मला समजत नाही पाकिस्तानवाले, तुम्ही Virat Kohli पहा आणि babarazam पहा. जर तुम्ही खरे क्रिकेट लवर असाल आणि क्रिकेट प्रेमी असाल, तुम्हाला क्रिकेटच्या काहीतरी नॉलेज असेल, तर तुम्ही यार पहा टेस्टमध्ये तू बाबर आझमची कामगिरी पहा आणि विराट कोहलीची कामगिरी पहा. Virat Kohli टेस्टमध्ये वर्चस्व दाखवला आहे विराट कोहलीचा, आणि babarazam तुम्ही म्हणता, अरे मला नाही वाटत की babarazam सर्वात मोठा प्लेअर आहे तुम्ही ज्या प्रकारे म्हणत आहे. कारण की दोन्हीची म्हणजे टेस्ट सिरीज झाली, त्यामध्ये जे आता सेकंड टेस्ट होता त्यामध्ये दोन्ही इनिंगमध्ये त्यांनी काय केलं, डबल डिजिट स्कोअर कुठं आहे? आहे नाही ना. तुम्ही मा जर मी जे बोलतो तुम्हाला सहमत वाटत ना सांगा, कारण की तुम्ही पहा babarazam दोन्ही त्याच्या मॅचमध्ये खेळला नाही आणि पूर्ण पाकिस्तान टीमची हाईप दाखवते की आम्ही भारताला असे हरू तसं हरू, ऑस्ट्रेलिया इथे मोठ्या मोठ्या टीमाला हरू शकतो. या तुमच्या कोणी स्थिती सिंपल एक अब बांगलादेश टीम नाही करताय, तुम्हाला अफगाणिस्तान ती पण पेलून जाते. अर्थ तुम्ही का जिंकणार आहे यार? तुम्ही सोडून द्या वर्ल्ड कप सोडून द्या, चॅम्पियन्स ट्रॉफी सोडून द्या, एक दोन तीन मॅच असं एक दोन ट्रॉफी जिंकली ते मी मान्य करतो. पण तुम्ही आता मला सांगा, टेस्ट वर्ल्ड टेस्ट चॅम्प तुम्ही स्वप्न पाहताय डब्ल्यू टी सीची, तर डब्ल्यू टी सी चॅम्पियनशिप काय सोपी नाही, कारण की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, त्यामध्ये भारतात डॉमिनेट केला आहे. आणि तुम्हाला जर भारतासोबत खेळायचं असेल तर मी म्हणतो की ॲटलिस्ट झाले पाहिजे आणि भारतानं खूप पेललं पाहिजे. पण कुठे जिंकणार हे बांगलादेशला जिंकत नाही, तुम्ही असं म्हणतात की इंडियासोबत जिंकणार, आणि खरं तर म्हणतात बार babarazam यार तुम्ही कायचा किंग आहे यार, समजत नाही. babarazam एवढा हाईप दाखवला आहे पण तुमचा परफॉर्मन्स काहीच नाही. बाबर आझमचा हाईप म्हणजे फक्त हाईप जे म्हणतो आपण बाबर आज किंग आहे, फक्त हे जे किंग जे लोक म्हणत आहेत ते फक्त पाकिस्तानचेच आहे, बाकी मग भारताचे काही म्हणत नाही. बाकी इथं कंट्री नाही म्हणत की बाबाचा किंग आहे. किंग तर मला माहिती आहे Virat Kohli आहे, विराट कोहलीचा पंगा कोणी घेऊ शकत नाही. तर माझं म्हणणं एवढंच होतं की babarazam काही किंग नाही, ते हाईपसाठी पाकिस्तानला लावला आहे. किंग ते एकच आहे म्हणजे Virat Kohli, म्हणजे Virat Kohli one and only एक किंग, क्रिकेटमधला किंग फक्त एकच आहे Virat Kohli. तर आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.